मराठा आरक्षणाच्या दृष्टीने 20 फेब्रुवारी 2024 हा महत्त्वाचा दिवस आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर मराठा आरक्षणाविषयी एक दिवसीय अधिवेशनात घोषणा केली होती. ते अधिवेशन 20 फेब्रुवारी रोजी होत आहे. राज्य सरकार उद्या मराठा आरक्षणासंदर्भात मोठी घोषणा करणार असल्याचं म्हटलं जात आहे. कसं असेल हे अधिवेशन यांवर एक नजर टाकूया. मराठा आरक्षण संदर्भात गेल्या काही महिन्यांपासून मनोज जरांगे पाटील यांचे आंदोलन सुरू आहे. कुणबी नोंदी शोधण्यापासून ते सगे सोयरे शब्दाला घेऊन अधिसूचना काढण्यापर्यंत मुंबईच्या वेशीवर येऊन जरांगेंनी आंदोलन केले. तर आता राज्य सरकार मराठा आरक्षणाला घेऊन मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याचे बोलले जात आहे. म्हणून 20 फेब्रुवारीला एक दिवसीय विशेष अधिवेशन राज्य सरकार घेत आहे. राज्य सरकारचे विशेष अधिवेशन सकाळी 10च्या सुमारास विधानभवनात मंत्रिमंडळ बैठक होईल. राज्य मागास आयोगाचा अहवाल मंत्रिमंडळात सादर केले जाईल. सगे सोयरे अधिसूचनेबाबत कालावधी निश्चित केला जाईल. सुमारे एक तास मंत्रिमंडळ बैठक झाल्यावर अधिवेशन सुरू होईल. अधिवेशनाच्या सुरुवातीला राज्यपालांचे अभिभाषण होईल. मराठा आरक्षण बिल आणि सगे सोयरे अधिसूचना सभागृहाच्या पटलावर मांडली जाईल. या बिलांवर फक्त गटनेत्यांना बोलू दिले जाण्याची शक्यता. अधिवेशनाच्या शेवटच्या सत्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवेदनाने अधिवेशनाचा समारोप होईल. एक दिवसीय अधिवेशन हे ऐतिहासिक होईल असं मत शिवसेनेचे मंत्री शंभूराज देसाई यांनी व्यक्त केलंय. तर आजच्या शिवजयंतीनंतर उद्या राज्यभर मोठा जल्लोष साजरा केला असं सूचक वक्तव्य शिवसेनेचे आमदार शहाजी बापू पाटील यांनी व्यक्त केलं. एक दिवसीय अधिवेशन हे राज्य सरकारने निवडणुकांच्या अनुषंगाने घेतले असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण लोकसभासोबतच विधानसभा निवडणूक घ्याव्यात अशी विनंती राज्य सरकारने केंद्र सरकारला केली आहे. तर स्वतंत्र विधानसभा निवडणुकीतही याचा फायदा होईल या दृष्टीने राज्य सरकारने या एकदिवसीय अधिवेशनाची तयारी केली आहे. जरांगे पाटील यांना सगे सोयरे दिलेल्या अधिसूचनेची अंमलबजावणी करणे हे या एकदिवसीय अधिवेशनाचे मुख्य उद्देश आहे. त्यासोबत राज्य मागास आयोगाने दिलेल्या अहवालाच्या आधारे राज्य सरकार पुन्हा एकदा आर्थिक मागास आरक्षण मराठा समाजाला जाहीर करू शकते. यामुळे उद्याचे एक दिवसीय अधिवेशन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कारकिर्दीतील ऐतिहासिक दिवस ठरेल असा विश्वास सत्ताधारी व्यक्त करतायत.